हो, उठलात?
हो. तो धूर किती झाला मगापासून, मला ते धुरान उठवला. नुसता धूर, घराभर धूर झालेला आहे. हा, ते लाकडा कमी पेटवत जा. काका काय गेला?
शाळेत गेलाय.
टॉवेल आहे, टॉवेल.
हा हा, आणते.
हा. चहा द्या, चहा.
हो, आणते.
किती वेळ झाला चहा येत नाही?
आणले.
एवढा वेळ चहा लागतो बनवायला? काय चहा साखर नाही आणि नाही साखर? हा?
आणले.
मग साखर काय टाकली चहा?
टाकले तर.
ते म्हाताऱ्याला आपल्या बाबांना पण द्या चहा.
हो.
चहा थांब दे. चला आता निघूया, सूर्या येईल. हे कपडे धुवायचे ना शर्ट?
हो हो.
खुर्ची ठेवलाय.
हा हा.
अरे ये सदा.
सदा.
अरे.
येतोयस ना?
हा.
अण्णा.
अरे.
सकाळपासूनच?
अरे चूल भरताय, अरे चूल भरताय औषध.
अरे सदा.
अरे.
चल आवर.
आला आला. तुला मी जातोय कामाला जातोय. मला जर संध्याकाळपर्यंत सगळं काय दिसलं नाही काम झालेला तर सांगतो तुम्हाला, नेहमीची तुमची भानगड आहे. हा, संध्याकाळी आला की तो माणूस बडबड करत जातो, तो बागायला कुठे वाढता. आणि यांचा सकाळपासून सुरू झालाय. ए सूर्या, यांना जरा समजव.
हा. ना जरा लक्ष द्या.
हा? अरे वयाची आता झाली किती साठी, आपल्या हातात आली बघ काठी. अरे अजून आम्ही आम्हाला समजायची का आता हा कुणाचा आहे? तुमचा आहे. अरे हा काय बडबड करतोय?
हो अण्णा.
सुनबाई इकडे बघू दे.
हा आले.
तिला कशाला आता बोलवत आहे? कंप्लेंट करताय माझी?
तिला करू दे अण्णा.
अरे ती तुला माहितीये का दिवसभर किती राब राब राबते ती? हा?
तो ते मला सांगू नका, मला माहिती आहे सगळं.
सकाळी उठल्यापासून तुझा करणार, आमचा करणार, गुरांचा करणार, हे करणार, ते करणार, भाकऱ्या भाजणार, सगळ्यांना खाया गिराय देते ना. तुला येलो डबा देते, तू कामाला देतो. अरे वाजला आता किती आणि तुम्ही अजून कामाला जायचं इथं थांबलो.
ते याच्यामुळे उशीर झालाय.
मग हे तुम्हाला समजायला पाहिजे. आणि उलटा परत तू तिला बोलतोस म्हणजे ह्या कुठला? अरे काय, अरे तुझ्या डोक्यावर टेन्शन असतं तर मी पण लहानपणापासून टेन्शन घेऊनच तुम्हाला अशी वाढवली ना.
माझ्या डोक्यामध्ये टेन्शन आहे. तुझा पायाचं ऑपरेशन झालंय.
हो काय घेऊन येतो तुमचा. आता मला सांगा, तुम्ही आता पैसे कमवायचे टाकून इथं आमच्याशी बडबड करत बसले, याच्यात 2 तास गेलो ना तुमचं.
आणि जरा घरात लक्ष ठेवा इकडं.
मी बरोबर, माझा सगळीकडे लक्ष आहे. काय करता तुम्हाला?
ए पान कुठे खातो? चल कामावर जायचं नाही.
अरे टाकलं तुझा आता चाललाय तर खाल्ला पान.
तू थोडा वेळ पान खाची, दारू प्यायला पण लागशील.
आणि येताना मला पाना घेऊन या सुपारी.
चला मग मी येतो.
हा. आणि ते सगळं काम करून ठेवा.
नाही ते ठेवतो, आमचा आम्हाला समजला.
हा.
किती बडबड करतोस रे बायकोला? बायकोला किती बडबड करतोस?
बाबा धाकात ठेवायची असते, असं नाही एकदा धाकात नाही ना ठेवली मग डोक्यावर बसल.
बदल कुठं काय आहे ती?
ते तुला लग्न नाही झालं, तुला माहित नाही, तू चल.
हा, या, हे करायचं आहे.
अयो.
हो. काय ना, लवकर कसं आलात?
चाललं शिक्षक शिक्षक संमेलनला गेले.
जा, भाकरी आणि कोलिम खाऊन घे, नाश्ता केलाय.
वहिनी पाणी तापलाय, जरा उत्तर बघू, आंघोळ करतो.
हो. हो हो, तापलंय. हा, उतरते उतरते.
काय तंबाखू कुठं आहे?
अरे संपत आलाय तो आता, काय झाली सुट्टी होळी झाली.
ए, काय तंबाखू आहे? तंबाखू नाही काय एवढूसा काय दे वाजते अजून.
देख.
अरे काय खातायस का मस्करी करतायस?
अरे बरं, तू मला वेळ एवढं लागतो किती माहिती आहे ना. अरे अरे अरे, तू ना मरणार झाला. अरे, अरे, अरे.
टाकून देस.
घे घे घे.
दे इकडे थांब. हा. अरे सदा, अरे 2-3 दिवस बघताय बायकोचं लय बोलतोस.
काय बोल. बोलतो म्हणजे असं ठेवाय तसं.
मला सांगितलं ना घरात, तुम्हाला काय वाटतो कामा नाही घरात?
काय?
अरे एक दिवस मला घरात काम करायला लावला आणि घरात उभी राहून माझ्या पाठीवर उभा राहून हा कर तो कर, मला साफ करून घे, कपाट साफ करून घे, ही भांडी इकडची तिकडे ठेव.
अरे तू
अरे काय कमी कामा असतात? मी नको म्हटलं. अरे तू बाहेर कामाला जातो तो बारा उलट. अरे कामा पण घरात भरपूर असतात.
अरे मला ऐक ऐक, मला समजतं, पण माझ्या पण डोक्यात एवढं टेन्शन आहे ना.
अरे मग तू तू राग नको काढू तिला. एकदा तरी बोललास बायकोशी प्रेमान, तिच्याशी बोललास, तिला सॉरी बोललास, तिला माफी मागितलीस तिच्याशी कधी? बघ तिच्या चेहऱ्यावर कसा हसू येतो.
तुझं पण बरोबर आहे रे, तू बरोबर बोलतोय.
मग आज गेलास ना घरात की बायकोला बोल, तिला शांत प्रेमान बसव, पाणी दिला ना तिला बसव आणि तिला माफी माग.
मला वाटतं ना असं हा.
बघ तिच्या चेहऱ्यावरची स्माईल कशी असेल.
तू बरोबर बोलतो, माझं चुकला रे. मी आता घरी
घरात जाऊन आता बायकोला सॉरी बोल, माफी माग.
मी तिच्याशी कधी प्रेमाच नाही वागला एवढी वर्ष झाली.
मग बघ बायको किती खुश होते ती. आणि मग मला सांग, अरे घरात काही कमी कामा?
बरोबर. अरे आपण ना नुसतं येतो, सकाळी डबा घेतो, परत घरात जातो, कायच नाही.
हा.
त्यांचं पण मला पटलं.
हम्म.
आजपासून आहे ना मी आता तिच्याशी चांगलं वागेन.
हम्म.
आता मी असं असं चल, आता आपल्याला वाजले, आता आपल्याला जायला लागेल काम.
हम्म. चालेल, चल.
ए, कोयती घेतलीस का?
ही बघ.
हा.
अरे आकडी हरवली वाटतं.
आकडी तिकडे राहिले, बागेत राहिले पुढच्या.
हो. हा, मग तिकडनं जायला लागेल.
अरे हा सध्या तुझ्या आज लेट काय झाला?
काय काय नाही, ते शेतात बरंच काम होता मालकाचा ना, तिकडे ते माती बिती हे करायची होती, मग उशीर झाला.
हा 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 होय काय?
काय चाललं काय?
जा जा घरी जा, येतो जरा.
काकांचा बरं नाही, संध्याकाळी आपल्या दररोज जातात आपली.
हो.
तर मी काय म्हणतो, तू आता तुझ्या घरी जा, माझा घर आला बा.
हा. मी आता माझ्याच घरात जाणार.
घरातच जा.
हो.
हा.
चल येतो. आता तयार राहा सदा.
हा, लवकर ये, उशीर करू नको, उशीर नको करू.
हा हा, हात हाक माराय करू नको. होय होय.
कोण आहे घरात आहे काय? ए
हा, आणते आणते.
बस बस बस, इथे बस. हे घे पाणी. हा, घे घे. आता तू दिवसभर काम करतेस ना, घे.
सकाळी तुम्हाला काय मामूजी बोलले त्याचा राग मानून घेऊ नका.
मला माहिती आहे, कारण माझं खूप चुकलंय. खरंच तुम्हाला माफ कर, कारण माझा मित्र सूर्या बोलला, मी खूप वाईट वागलो आतापर्यंत, त्याच्यापुढे मी वागणार नाही. सगळं तुला मदत करेन जेवणापासून, तू काही टेन्शन घेऊ नको. मला समजलं घरात किती कामं असतात आणि तू किती करतेस, भरपूर करतेस माझ्यासाठी, आमच्या घरासाठी, अण्णांसाठी, मुलासाठी. याच्यापुढे मी कधीही त्रास देणार नाही, कधीही तुला बडबडणार नाही, ओरडणार नाही. आणि तुझी जी कामं आहेत ना, तुला मी प्रत्येक कामामध्ये मदत करेन. बरं तू सांग, आज मी जेवण काय बनवू?
मला असं समजलेलं की तुम्ही भारगीची भाजी खूप छान करता.
<laughs> चालेल, मग मी भारग्याची भाजी तुझ्यासाठी आज खास बनवतो. आता मी जातो आणि घेऊन येतो. हा.
नमस्कार मंडळी, आडस कोकणकर आणि अस्सल कोकणकर प्रस्तुत चूल आणि मूल ही सिरीज तुमच्या भेटीला येत आहे. त्याच्यावरती तुमचं खूप खूप प्रेम दाखवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि असेच खूप नवनवीन सिरीज आम्ही आणत राहू.
मंडळी, तुम्हाला हा संपूर्ण जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही. आवडला असेल तर नक्की कमेंट करा मित्रांनो, कारण असेच चांगले चांगले व्हिडिओ आम्ही तुमच्या भेटीला घेत आहोत. आणि आमचे अनिल पुलेकर ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, अस्सल कोकणकर ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि आडस कोकणकर हे प्रस्तुत करता या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.